हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आम्ही चाललो आहे बेळगावला. अं, तिथं पण एक बारसं आहे. अं, आंटींच्या बहीण आहेत मोठ्या, अं, शोभा मावशी, तर त्यांच्या नातवांचं बारसं आहे. म्हणजे त्यांच्या मोठ्या मुलग्याला मुलगी झाली आहे, ती सात महिन्याची आहे आणि अं, छोट्याला मुलगा झाला आहे, तो पाच महिन्या पाच महिन्याचा आहे. तर त्या दोघांचं एकत्र बारसं करणार आहेत. तर त्या कार्यक्रमासाठी आता आम्ही चाललो आहे. तर ब्लॉग पूर्ण पहा, स्टे ट्यून. आता आम्ही चाललोय बेळगावला. मम्मी आहेत, पप्पा आहेत, श्वेता आहे, आंटी आहे. हे घेऊन चाललेत आता आम्हाला.
वाटले मम्मी नाही बा डोळ्याची बंद व्हायला.
गॉगलवाली मम्मी झोपायला येतो. आता आम्ही पोहोचलोय अत्तरगीमध्ये. इथं हरभरा खरेदी केले. अं, कोहळा छान आहे, गोड आहे. आणि श्लोकने काय काय कुरकुरे वगैरे घेतलाय. पप्पा उतरलेत आता पा नारळ पाणी प्यायला. श्लोकची मजा चालू आहे. कार्यक्रम आले आणि सुट्टी घेऊन छान आमच्यावर फिरायला लागलाय. आणि अथर्व बिचारा स्कूल अटेंड करतोय. <laughs> मम्मीनं आमच्या गॉगल कसं दिसतोय, <laughs> हिरोईन दिसाले.
हा बस बस.
आम्हाला घरून निघायलाच उशीर झालेला. आता अडीच वाजलेत आणि तोपर्यंत बारशाचा कार्यक्रम झालाय. बारसं वगैरे मुलाला पाळण्यात घातलंय. मुलीचं नाव ब्राह्मी ठेवलंय, मुलाचं आद्यंत. ब्राह्मी, आद्यंत, त्यांची मम्मी आणि आत्या.
जेवणासाठी सगळे खाली आलेत, बफे पद्धत आहे. आणि आता ताट रेडी करून घेतलंय आणि श्लोक फक्त सूप घेतलाय. कुठं पण कार्यक्रमात आला की तो जेवतच नाही. बेळगावचा कुंदा फेमस आहे, तर मग परत निघताना आम्ही एवनचा कुंदा घेतला, त्यानंतर मिल्क केक घेतला. अथर्वला व्हाईट बर्फी आवडते ती घेतली आणि श्लोकला पाहिजे होतं सिल्कचं कॅडबरी. आता आम्हाला पोचायला वाजले सव्वा आठ आणि आता आम्ही जेवायला आलो इथं नंदनवनला. सगळा सहपरिवार आहे आणि <laughs> अथर्वला पण बोलवून घेतले आणि आता जेवण करून मग घरी जाणार.
कारण की दादा खादाडा आहे.
हां कोण आणि तू?
खादाडा. दादा. विनय.
मग खायचं असतंय सगळं, खा खा खातोय ते चांगलंच आहे ना.
ढोलू.
काय आलं? आता आंटी, मम्मी आणि पप्पा चालले तर कुरुंदवाडला, तिथं वर्षश्राद्ध आहे. आता हे आता कालच आमच्याबरोबर आलेले होते, अजय अजय भाऊजी पण बाहेर गेलेत, तर मग आता त्यांच्यासाठी वेगळा ड्रायव्हर करून दिलाय. केळी केळी बाहेर चालले, श्राद्धाला केळी आता इथूनच घेऊन जात आहेत. आज श्लोक लवकर गेलाय स्कूलला, आज नऊलाच रिक्षा आली होती, कारण आज त्याचं प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे. आज दहा ते बारा स्कूल आहे, आता साडेबारापर्यंत येईल परत. मागच्या वेळी त्याला ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं, आता यावर्षी बघूया कशामध्ये नंबर येतोय. आणि उद्या त्याचं गॅदरिंग आहे आणि परवा दिवशी फिस्ट आहे. तर काल आम्ही बेळगावला जाऊन आलो बारशाला, पण आम्हाला इथून निघायलाच उशीर झालेला, त्यामुळं दोन अडीच वाजले आम्हाला पोचायला. तोपर्यंत कार्य कार्यक्रम तिथं झाला होता, बाळाला पाळण्यात वगैरे घालून झालं होतं. मग आम्ही कार्यक्रम अटेंड केला, जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आंटीचं माहेर बेळगाव, मग तिथं जवळच शाहूनगरमध्ये माहेर आहे ना, तर तिथं पण जाऊन आलो. त्यांच्या घरी चहा पाणी वगैरे के वगैरे केलं. तिथं काही शूट केलं नाही मी. तिथं आता आंटींच्या भाऊजे वगैरे राहतात, तर त्या अनिता मामींनी सोले दिलेत. आपल्या इथं हरिपुरात नाही बा बाजारात मिळत, तिथं सोले हे मिळतात. आंटींना ही भाजी आवडते. मग आणि त्यानंतर रुपा मामी आहेत, त्यांनी वाटाणे वाटाणे दिलेत, हे देशी वाटाणे. आता हा देशी वाटाणे सीझन आणि बेळगावमध्ये मिळतात, त्यामुळं येताना घेऊन आलो आम्ही. त्यानंतर इथं बांगडे पण दिलेत, त्यांनी अगोदरच आम्ही जायच्या आधी घेऊन ठेवलेले होते. आणि सुरमई, हे सगळं आता हळद मीठ वगैरे लावून फ्रीझरमध्ये साधणार आहे, कारण आज आता मम्मी आंटी सगळी गेलेत तिकडं वर्ष श्राद्धला आणि अजय भाऊजी अंकल पण बाहेर गावाला गेलेत. मग आता श्वेता, मी आणि हे तिघंच आहे. मग हे आता सुरमई वगैरे केलेलं काही संपणार नाही, मग त्यामुळे मीठ हळद लावले, फ्रीजरला सारणार आहे. आणि उद्या पण आता मार्गशीर्ष गुरुवार, मग आता सरळ शुक्रवारी सकाळीच हे बनवणार. तोपर्यंत मीठ पण छान मुरतं आणि छान लागतं. मीठ मुरल्यानंतर त्याचं फ्राय वगैरे छान होतं. तर आता ते शुक्रवारीच डायरेक्ट करणार आहे. आता आम्ही तिघंच घरात आहे, तर मग पूर्ण स्वयंपाक काय आज नाही बनवणार, पुलावच बनवणार आहे. आणि त्याची प्रिपरेशन पण करून घेतलेली आहे. आता पुलावला इथं मिक्सरला आता बारीक फिरवून घेणार आहे. आलं, लसूण, जिरं घेतले, एक मिरची घेतली, कोथिंबीर घेतली आणि कांदा हे आता पेस्ट करून घेणार आहे. त्यानंतर हे वाटाणे सोलून घेतलेत. त्यानंतर बटाटा आणि टोमॅटो घालणार आहे. आता पुलावमध्ये आपल्याकडे जेवढ्या अवेलेबल भाज्या असतील तेवढ्या आपण वापरू शकतो, पण आम्हाला आता एवढंच घालणार आहे मी. त्यानंतर गरम मसाल्यामध्ये तमालपत्र घेतले, दालचिनी घेतले, हे फूल अर्धच घेतले, बदाम फूल. त्यानंतर लवंगा घेतले चार आणि चार मिरे घेतलेत आणि मसाला वेलदोडा घेतला आहे. तर सांगली सांगलीमधून भोरेच्यातनं आम्ही तयार गरम मसाला आणलेला आहे, गोडा मसाला, हा चमचाभर वापरणार आहे. आणि दोन वाटी तांदूळ घेतले आणि ते स्वच्छ दोन पाण्यात धुवून धुवून घेतले, पाणी वगैरे गाळून घेतले. आता पुलाव करून घेते. आता इथं मिक्सरला पेस्ट मी करून घेतलेली आहे. कुकर गरम झालाय, तर तेल घालून घेते. तेल गरम झाले, जिरे घालते, त्यानंतर खडे मसाले घालते. आता आलं लसूण पेस्ट करून घेतली ती ॲड करते. आता श्लो आज पुलाव बनवाले मी, पण श्लोकला फारसा आवडत नाही. आता त्याला विचारून मग आमलेट आणि चपाती बनवून देते त्याच्यासाठी. आणि अथर्वच्या स्कूलमध्ये आज स्पोर्ट डे आहे, आज स्पोर्ट घेणार आहेत त्यांचे. त्याला पण सकाळी टिफिन दिला होता, त्याला काजू मसाला चपाती करून दिले. आणि श्लोक काय जेवायला घरी येणार म्हणून त्याचा आज टिफिन नव्हता, त्याला आज स्नॅक्सच दिले. काल बेळगावहून येताना मिल्ककेक वगैरे आणलेला, तर तो घेऊन गेलाय. आणि त्यांनी ब्लूबेरी आणलेली, त्याला आवडते, मग ती ब्लूबेरी घेऊन गेलाय. आता हे तेल सुटूपर्यंत आलं लसूण पेस्ट मी तेलामध्ये परतून घेतली आहे. आता भाज्या घालून घेते याच्यामध्ये. त्यामध्ये वाटाणे, बटाटे आणि टोमॅटोच ॲड केले. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये फ्लावर घालू शकता, गाजर घालू शकता. आता यांना जास्त भाज्या त्यात घातलेल्या आवडत नाही म्हणून मी लिमिटेड भाज्या ॲड केल्यात.
भाज्या पण तेलामध्ये छान परतून घ्यायच्या. आता इकडे साईडला मी भातात घालण्यासाठी पाणी पण गरम करायला ठेवलंय. दोन वाटी तांदूळ मी भात घे भातासाठी घेतलंय ना, तर चार वाटी पाणी ठेवलंय. आता गरम मसाला एक चमचाभर ॲड करते, गोडा मसाला. आता मी पहिला फोडणीसाठी खडे मसाले घातलेत, त्यामुळे एक छोटा चमचा मसाला फक्त ॲड केला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. स्पायसी पाहिजे असेल तर मग थोडा एक्स्ट्रा ॲड केला तरी चालतो, किंवा पेस्ट करताना मग मिरची कुणाला स्पायसी आवडते त्यांनी दोन तीन मिरची ॲड करायची. आता मला जास्त स्पायसी नको आहे, त्यामुळं एकच मिरची मी ॲड केली होती. आता हळद घालते, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मध्ये मी तांदूळ ॲड करते. आता हे पण छान व्यवस्थित मिक्स करून घेते. हां, आता पाणी घालून घेऊया आपण. आता पाणी थोडं आटत आलं की आपण झाकण लावून याला तीन शिट्या काढून घेऊया. भातातलं पाणी आटत आले, शिट्या काढून घेऊया आपण. भात लागेल बारीक गॅसवर. आता श्लोक स्कूलमधून आलाय आणि आज त्याचं प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं, तर आज त्याला सिल्वर मेडल मिळाले आणि हे सर्टिफिकेट मिळाले. त्याच्यामध्ये डॉजबॉलमध्ये फर्स्ट फर्स्ट रँक आला आहे, त्यानंतर टग ऑफ वॉरमध्ये फर्स्ट रँक आला आहे, रेसिटेशनमध्ये फर्स्ट आहे आणि सिंगिंगमध्ये सेकंड. सिंगिंग आवडते तरी सेकंड आला आहे. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
आता इथं पुलाव रेडी झाला आहे आणि श्लोक खातो म्हणाले, तर त्याला आता भरवते. हळद घातल्यामुळं कलर पण छान आले.